Yashaswi उद्योजकच्या या भागात आपले मनपूर्वक स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. चाफा, सदाफुली, मोगरा या फुलांचा गंध आपण गजरात, हारात अनुभवतो. पण जर हीच सुंदर फुलं साडीवर उमटली तर फुलले रे क्षण माझे फुलले रे अशी कोणाचीही अवस्था होईल. हाच अनोखा विचार घेऊन डॉक्टर प्राची नवरे यांच्या the design palette by Prachi या ब्रँडची सुरुवात झाली. दोन हजार एकोणीस साली त्यांनी हँड पेंटेड साड्या आणि कुर्ती तयार करण्याचा व्यवसाय सुरू केला. पुण्यातील कर्वेनगरमधील पोटणीस परिसर येथील स्टोअरमधून या सृजनशील प्रवासाची सुरुवात झाली. विविध फुलं सिल्क व कॉटन सिल्क साड्यांवर त्यांनी हँड पेंटिंगने जिवंत केली आहेत. विशेष म्हणजे या साड्यांवर सिल्क मार्कची प्रमाणित ओळख आहे. प्रत्येक साडीवर केलेल्या पेंटिंगमधील बारकावे, रंगांचा उठावदारपणा आणि फॅब्रिकचा दर्जा यावरून त्या साड्यांची किंमत ठरते.
आमची खासियत आहे हँड पेंटेड साड्या, हँड पेंटेड ड्रेस मटेरियल्स जे सिल्कवर असतात. तीन चार महिन्यापूर्वी आम्ही रेडीमेड लाईन पण सुरू केलेली आहे. कुर्तीज आहेत, पॅन्टवर घालण्यासारखे, जीन्सवर घालण्यासारखे वन पीसेस पण सुरू केलेले आहेत. तर हे सगळं आमच्याकडे मिळतं तुम्हाला. ब्लाउजेस पण मिळतात, डिझायनर ब्लाउजेस. काही गोष्टी आम्ही इनहाऊस मॅन्युफॅक्चर करतो, काही आम्ही वर्कशॉपमध्ये करून घेतो. सो हे सगळं आमच्याकडे असतं. आपल्याकडे दोन प्रकारचा पेंटिंग होतं. एक सिल्क पेंटिंग आहे जे वर्कशॉपवर होतं. तुम्हाला जर कुठलं डिझाईन आम्ही दाखवतो किंवा तुम्ही सजेस्ट साधारण करू शकता, मग ते आपण ड्रॉ करून वर्कशॉपमध्ये करून घेतो, जे सगळे कमर्शियल आर्टिस्ट असतात त्यांच्याकडनं. आणि जे फॅब्रिक पेंटिंग आहे ते इकडे ह्या स्टुडिओमध्ये जे आहे ते होतं. ते तुम्ही आम्हाला कलर सांगू शकता किंवा आपल्याकडे रेडी केलेल्या डाय केलेल्या साड्या असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या फॅब्रिकमध्ये असतं, त्यातले तुम्ही सिलेक्ट करून आम्हाला सांगू शकता की बाबा हे फूल पाहिजे किंवा गुलाबाचं फूल करा किंवा काय सदाफुली करा, whatever any kind of flower. आणि आपण ते तसं ड्रॉ करून दाखवतो, एक छोटं पेंट करून सॅम्पल दाखवतो आणि मग कस्टमरनी अप्रूव्ह केलं की तशी पूर्ण साडी करून देतो. सेमी टसरवरती आहे, पारिजातची फुलं आहेत. हे सगळं इथे पेंटिंग केलेलं आहे. पल्लूवरती बॉर्डर केलेली आहे, ऑल ओव्हर टाकलेले आहेत पारिजात. सो हे एक डिझाईन आहे. हे पण आणखीन एक खूप युनिक डिझाईन आहे. गुलाबाची फुलं आहेत ह्याच्यावर केलेली. हे असं हेवी पल्लू केलेला आहे.
साहित्याप्रमाणेच कलाकाराच्या मेहनतीलाही तितकंच महत्त्व दिलं जातं. प्राची यांचा भर पेंटिंगच्या डिटेलिंगवर असतो, म्हणूनच त्यांचं प्रत्येक प्रोडक्ट हे युनिक आणि लक्षवेधी ठरतं. स्ट्रॉंग सोशल मीडिया प्रेझेन्समुळे ग्राहकांचा विश्वासही त्यांनी जिंकला आहे. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन यशोगाथेसह. तोपर्यंत तुमच्या स्वप्नांना साकार करत राहा. तुमचा व्यवसायही एक दिवस यशस्वी होईल. फक्त प्रयत्न सोडू नका.